यांची आमच्याकडे मिसिंग नोंद होती. मिसिंग नोंद होताच 17 आणि 18 तारखेला मिसिंग व्यक्तीचे नातेवाईक व पोलीस यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेतला. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV footage check केले असता त्यांना 18 तारखेला एक CCTV footage, suspected CCTV footage मिळाले. त्याच्यामध्ये असं दिसत आहे की जो मिसिंग व्यक्ती आहे तो 16 तारखेला दुपारच्या वेळेस एका सलून शॉपमध्ये जात आहे आणि सलून शॉपमध्ये गेल्यानंतर एक लेट नाईटला 16 तारखेला एक आरोपी व्यक्ती मिसिंग व्यक्तीची बॉडी बाहेर ओढताना दिसत आहे आणि ते बॉडी घेऊन तो महानगरपालिकेचे जे ड्रेन्स आहेत त्याच्या मॅनहोल्समध्ये तो बॉडी टाकताना दिसत आहे. त्यानंतर आम्ही जेव्हा ते सस्पेक्टेड व्यक्ती आहे त्याला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं आणि विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबूल केलं की मिसिंग व्यक्ती ही 16 तारखेला दुपारी त्याच्या शॉपमध्ये आली होती आणि मिसिंग व्यक्तीच्या गळ्यामध्ये जे सोन्याची चेन होती ती घेण्याचा त्याला मोह झाला. त्यामुळे आरोपी व्यक्तींनी मिसिंग व्यक्तीचा गळा दाबून हत्या केलेली आहे आणि हत्या केल्यानंतर त्यांनी बॉडी आहे ती महानगरपालिकेच्या ड्रेन्सच्या मॅनहोल्समध्ये टाकलेली आहे आणि आता आमचा ह्याच्यामध्ये पुढील तपास चालू आहे.